तळेगाव चौक चाकण तालुका खेड जिल्हा पुणे येथील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या संपर्क कार्यालयात दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी पक्षाच्या व्यापारी आघाडीचे प्रदेश सचिव माननीय सचिन वाघमारे, महिला आघाडीचे पुणे जिल्हाध्यक्ष सौ अर्चना गायकवाड, उपाध्यक्ष सौ गीतांजली भस्मे, जिल्हा सल्लागार सौ जयश्री जैद, सौ सरला बोरसे, खानदेश फाउंडेशनचे अध्यक्ष श्री किशोर अहिरे, व्यापारी आघाडीचे राज्य उपाध्यक्ष श्री वैजनाथ पाटील मुगावकर, श्री बसवराज हिंगमिरे, मातंग आघाडीचे श्री विठ्ठलराव चांदणे यांच्यासह धुळे जिल्ह्यातील अनेक तरुण युवकांची यावेळी उपस्थिती होती. तसेच यानंतर खानदेश विकास युवा मंचच्या प्रयत्नामुळे तळेगाव दाभाडे पुणे ते खानदेश चोपडा या बस सेवेचा शुभारंभ यावेळी करण्यात आला. यावेळी पक्षाच्या काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत, त्या आता आपण ऐकूया. maymauli news channel पुणेसाठी वैजनाथ पाटील मुगावकर, शहर प्रतिनिधी चाकण.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र. आज भारतरत्न विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संपर्क कार्यालय चाकण या ठिकाणी महामानवाला अभिवादन केलं, जयंती साजरी केली. खरोखर ही जयंती साजरी करत असताना मनामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस आणि हा जन्मदिवस साजरा करीत असताना या देशामध्येच नव्हे तर इतर देशामध्ये सुद्धा हा उत्सव साजरा केला जातो. खरोखर आज आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुणे जिल्ह्याच्या अध्यक्षा अर्चनाताई गायकवाड, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याच्या सल्लागार जयश्रीताई जैद, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षा गीतांजलीताई भस्मे, आमच्या BJPच्या नेत्या या ठिकाणी बोरसेताई, त्याचप्रमाणे अखिल खानदेश फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री किशोरभाऊ आयरे, त्याचप्रमाणे आमचे मातंग समाजाचे नेते या ठिकाणी असणारे चांदणे साहेब, इतर सगळ्या कार्यकर्त्याच्या वतीने या ठिकाणी आम्ही बाबासाहेबाला अभिवादन केलं. पुष्पगुच्छ हार या ठिकाणी बाबासाहेबाच्या मूर्तीस फोटोस हार लावून आम्ही सर्वांनी या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. मी भारतवासियाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सन्माननीय पोपटशेठ घनवट यांच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद.
जय भीम, जय महाराष्ट्र. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्व भीम सैनिकांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज महामानव बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंतीनिमित्त महाराष्ट्रातील तमाम भीमसैनिकांना आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय.